नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विकास शेवाळे, Ardour Seeds कंपनी प्रतिनिधी. आपण सटाणे बागलाण तालुक्यातील स्थळ या ठिकाणी आलेलो आहोत. बागाई स्थळ म्हणून ओळख असणारी ही जमीन दुर्गेश दादा सोनवणे यांच्या शेतात आपण उभे आहोत. त्यांनी समर्थ गुलाबी व्हरायटी लागवड केली होती, तर आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ व व्हरायटी कशी निघाली हे त्यांच्याकडून आपण त्यांचं दोन शब्द मनोगत जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार नमस्कार. दुर्गेश पंडित सोनवणे, सटाणा.
राहणार हे क्षेत्र म्हणून काय स्थळ म्हणून ओळखलं जाणार क्षेत्र आहे?
हो, हे आमचं सटाण्यातलं यशवंत नगरी म्हणून बागायत पाटस्थळ म्हणून ओळख आहे त्याची.
तर काय दादा, तुम्ही किती किलो कांदा बियाणं घेतलं होतं?
दादा, हे आपण चार किलो घेतलं होतं.
चार किलो कांदा बियाणं घेतलं होतं,
हो, चार किलो घेतलं होतं. त्याच्यात आपण सव्वा एकर लागवड केली.
सव्वा एकर लागवड केली.
हो, समर्थ गुलाबी घेतलं होतं आपण ते.
तर एक बरोबर,
ते शेवाळे साहेब आहेत ना, तर ते शेवाळे साहेबांनी भावाशी परिचय केला तर की बुवा हे तुम्ही घ्या.
हां शेवाळ, बरोबर बरोबर,
तर मग ते आपण घेतलं. आपल्याला एवढं म्हणजे वाटत नव्हतं की बुवा ते घ्यावं की नाही घ्यावं, नवीन कंपनी आहे बुवा, त्याचा आपण अजून काही परिचयच बघितलेला नव्हता कुठं.
नवीन कंपनी आहे बुवा, बरोबर.
तर मग तो परिचय बघून तुम्ही त्याची गॅरंटी घेतली शेवाळे साहेबांनी की हे लावाच बुवा असं. मग घेतलं आपण, तर लावल्यानंतर आपली सव्वा एकर लागवड झाली
बियाणं कुठून आणलं होतं दादा हे?
राका सीड्समधून सटाणा.
रा राका सीड्स सटाण्यावरून बियाणं आणलं होतं.
हो हो हो.
तर दादा तुम्हाला आता कांद्याचा कलर कसा वाटतोय?
चांग कांद्याचा कलर तर एकदम अतिउत्कृष्ट आणि एक नंबर दर्जाचा भेटला. यावर्षी मला अनुभव भेटला, तर पुढच्या वर्षी पण मी पूर्ण समर्थ गुलाबीच लावणार आहे. जर कोणाला लागत असेल तर त्यांनी घ्यावं ही माझी इच्छा आहे. आणि जर घ्यायचं असेल तर राका सीड्सशी कॉन्टॅक्ट करावा, तिथं भेटून जाईल, तिथं घेता येईल.
धन्यवाद.
Thank you.